कोणत्या प्राण्याचे हृदय डोक्यात असते? ए साप, बी ऑक्टोपस, सी डॉल्फिन, डी मगर. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऑक्टोपस. कोणत्या झाडाला काळजाचं झाड असे म्हणतात? ए वड, बी पिंपळ, सी चिंच, डी आंबा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पिंपळ. कोणता देश सर्वात जास्त वेळा फिफा विश्वचषक जिंकला आहे? A Argentina, B Brazil, C Germany, D France. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ब्राझील. मानवी शरीरातील सर्वात मोठं अंग कोणतं आहे? ए यकृत, बी फुफ्फुस, सी त्वचा, डी मेंदू. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी त्वचा. कोणत्या फळामध्ये व्हिटॅमिन सी सर्वाधिक प्रमाणात असते? ए सफरचंद, बी संत्र, सी केळी, डी पेरू. कोणत्या प्राण्याला तीन हृदय असतात? ए साप. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पेरू. कोणत्या प्राण्याला तीन हृदय असतात? ए साप, बी ऑक्टोपस, सी सागरमासा, डी कासव. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऑक्टोपस. कोणता पक्षी उलटा झोपू शकतो? ए घुबड, बी कावळा, सी वटवाघूळ, डी पोपट. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वटवाघूळ. कोणत्या झाडाखाली बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली? ए वड, बी पिंपळ, सी आंबा, डी नारळ. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पिंपळ. कोणत्या प्राण्याच्या रक्ताचा रंग निळा असतो? ए मेंढी, बी खेकडा, सी सिंह, डी डॉल्फिन. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी खेकडा. कोणतं फळ स्वर्गाचं फळ म्हणून ओळखलं जातं? ए अंजीर, बी डाळिंब, सी सफरचंद, डी केळी. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डाळिंब. पृथ्वी सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला किती दिवस लागतात? ए तीनशे, बी तीनशे छप्पन्न, सी तीनशे पासष्ट, डी तीनशे सहासष्ट. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तीनशे पासष्ट. कोणता धातू द्रव स्वरूपात आढळतो? ए सोनं, बी लोह, सी पारा, डी तांब. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पारा. मनुष्याचे हृदय एका मिनिटात सरासरी किती वेळा धडधडते? ए तीस ते चाळीस, बी साठ ते शंभर, सी एकशे वीस ते एकशे पन्नास, डी दोनशे ते दोनशे पन्नास.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी साठ ते शंभर. कोणत्या झाडाला वड म्हटलं जातं? A people, B banyan, C mango, D coconut. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बन्यान. कोणत्या ग्रहाला सौंदर्याची देवी म्हणतात? ए मंगळ, बी गुरु, सी शुक्र, डी बुध. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शुक्र. मनुष्याच्या शरीरात किती हाडं असतात? ए एकशे ऐंशी, बी दोनशे सहा, सी दोनशे पन्नास, डी तीनशे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दोनशे सहा. जगातले सर्वात वेगाने धावणारा प्राणी कोणता? ए सिंह, बी वाघ, सी चिता, डी कुत्रा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चिता. सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पोहोचायला किती वेळ लागतो? ए एक सेकंद, बी आठ मिनिटं, सी एक तास, डी चोवीस तास. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आठ मिनिटं. कोणत्या जीवाला पृथ्वीवरचा सर्वात बुद्धिमान प्राणी मानलं जातं? A dolphin, B octopus, C मानव, डी हत्ती. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मानव. कोणत्या फळामध्ये मधुर पण पाण्याचं प्रमाण जास्त असतं? ए द्राक्ष, बी खरबूज, सी संत्र, डी कलिंगड. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कलिंगड.